येते का मुंडकं गाठलेल्या?
सुटला सुटला. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला नेवरीकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि ज्या पहिल्या सेमीमध्ये एकूण सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? पड्याल कॉकटेल अड्याल अर्जुन. अतिशय सुंदर बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात कवा कुठं कसं काय पण घडतं. ओपनच्या मैदानात धुशानं नसीब आजमवलं आणि धुसा फायनलचा मानकरी ठरला. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र जात्याप्रमाणे असतं. दिवस हा प्रत्येकाचा येत असतोय, जात असतोय, फक्त आपण संयम ठेवला पाहिजे.
हॅलो, गाड्या वळ्या माग सेमी फायनल दोन वळा. गाड्या सोडून येणारे बाहेर ना चालत यायचंय. गाड्या सोडून येणारे बाहेर ना चालत या. सेमी दोन माग वळा. सेमी दोन चा विजेता कोण होतोय? ए पुढे गेले या ना माग. वळवा सेमी दोन वळवा. सोमनाथ भाऊ गाड्या वळवून गाड्या सोडा. सोडा.